आज आपण इथे फिश करी बनवणार आहोत. त्यासाठी आपण येथे स्वच्छ धुवून मासे घेतलेले आहेत. मीठ थोडंसं, हल्दी पावडर, तेल, लिंबूचा रस अर्धा, हळद, मीठ, तेल आणि लिंबूचा रस लावून आपण थोडा वेळ भिजत ठेवणार आहोत. आपली येथे फर्स्ट स्टेप कंप्लीट झालेली आहे. वाटणासाठी आपण इथे लसूण, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं थोडंसं आपण घेतलेले आहे, घेणार आहे. एका मिनिटाने आपण हे मासे पलटून घेणार आहोत.
लिंबूचा रस अर्धा चमचा, कॉर्नफ्लॉवर आटा, धन्या जिऱ्याची पूड, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि वाटण. आपण येथे कांद्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तेल येथे गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण पांढरी राय घालणार आहोत, मेथी थोडीशी. छान हे तडतडल्यानंतर आपण कांद्याची पेस्ट घालणार आहोत.
कांदा आपण इथे छान भाजून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. वाटण आपण सुटेपर्यंत छान भाजून घेतलं आहे. त्यात लाल तिखट, मीठ, हळद, धने जिऱ्याची पूड, कॉर्नफ्लॉवर आटा 1 चमचा आपण घालणार आहोत.
येथे आपण तेल छान सुटेपर्यंत मसाला भाजून घेणार आहोत. आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आपण येथे मसाला एकसारखा छान हलवून घेणार आहे. त्यामध्ये ज्या गाठी झाल्या आहेत ते फोडून घेणार आहोत. यामधल्या आपण सर्व गाठी वगैरे फोडून घेतले आहेत. आता आपण पीसचे तुकडे याच्यामध्ये घालून घेऊया. लिंबूचा रस किंवा चिंचसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. हे आपण इथे 2 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत.